Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
तो पत्ता करतो तो पत्ता करतो
भुसावळ शहरात कामगार नेते महामंत्री जगन सोनवणे यांच्या नेतृत्वातील शेतकरी मोर्चा आंदोलनास व 100% भुसावळ बंदच्या हाकेस भुसावळकर जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभल्याने हे दोन्हीही आंदोलन यशस्वीरित्या संपन्न झाले असल्याचे जन आंदोलन पुरुष महामंत्री जगन सोनवणे यांनी जाहीर केले. यावेळी पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. शेतकरी विरोधातील MSP काळा कायदा रद्द करण्यासाठी कामगार नेते जगन सोनवणे यांच्या मार्गदर्शनात विविध 10 संघटनेच्या माध्यमातून दिनांक 6 डिसेंबर रोजी भुसावळ शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेण्यात येऊन 5 दिवसीय शेतकरी जनसमर्थन आंदोलन व भुसावळ बंदमध्ये 100% भारत बंद पाळू असे जाहीर करण्यात आले होते. आणि आज त्याच अनुषंगाने शेतकरी काळा कायद्याच्या विरोधात केंद्र सरकारचा निषेध व्यक्त करत पहिले किसान आंदोलन छेडण्यात येऊन आज सकाळीच यावल नाका येथील महात्मा गांधी पुतळ्यास अभिवादन करत विविध 10 संघटनांच्या साथीने जन आंदोलन महामंत्री जगन सोनवणे यांच्या नेतृत्वात खांद्यावर धुसर घेऊन बाजारपेठ पोलीस स्टेशन पर्यंत किसान मोर्चा काढण्यात आला. शेतकरी बचाव देश बचाव, MSP हा किसान विरोधी काळा कायदा रद्द करा अशा गगनभेदी घोषणा देत महामंत्री जगन सोनवणे यांनी स्वतः खांद्यावरती धुसर घेऊन हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी शहर पोलीस निरीक्षक बाबासाहेब ठोंबे व बाजारपेठ पोलीस निरीक्षक दिलीप भागवत यांना जोवरपर्यंत हा काळा कायदा रद्द होणार नाही तोवरपर्यंत हे किसान हित जन आंदोलन सुरूच राहील असा इशारा देणारे निवेदन घोषणाबाजी करत सादर करण्यात आले. यावेळी IBN news Maharashtra live वरती संवाद साधताना कामगार नेते जगन सोनवणे यांनी भुसावळ व्यापारी वर्ग व जनतेचे आभार मानत 100% भुसावळ बंद व शेतकरी आंदोलन संपन्न करत हे यशस्वी झाले असल्याचे जाहीर केले. यावेळी उत्तर महाराष्ट्र प्रमुख PRP Rakesh Baggan, PRP जिल्हा प्रमुख ग्रामीण संतोष मेश्राम, PRP अल्प आघाडी जिल्हा प्रमुख आरिफ शेख, PRP Bhusawal तालुका प्रमुख शागीर शाह, PRP जिल्हा उपाध्यक्ष अनिल सुरवाडे, अविनाश गुप्ता, भारतीय ओडपसम क्रांती जिल्हा प्रमुख छत्रपती सेना भुसावळ प्रमुख आदी पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जिंदाबाद जिंदाबाद. छत्रपती शिवाजी महाराज जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद. किसान आंदोलन जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद. किसान आंदोलन जिंदाबाद. कानून नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. काला कानून नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. एमएसपी काला कानून नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. एमएसपी काला कानून नहीं चलेगा. चलेगा, नहीं चलेगा. जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. काला कानून नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. किसान विरोधी, किसान विरोधी काला कानून रद्द करो. रद्द करो, रद्द करो. एमएसपी किसान विरोधी काला कानून रद्द करो. रद्द करो, रद्द. जिंदाबाद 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 जिंदाबाद.
किसान आंदोलन जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
किसान आंदोलन जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
नरेंद्र मोदी सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नरेंद्र मोदी सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
किसान विरोधी काला कानून रद्द करो.
रद्द करो, रद्द करो.
एमएसपी काला कानून रद्द करो.
रद्द करो, रद्द करो. जिंदाबाद जिंदाबाद.
किसान विरोधी काला कानून रद्द करो.
रद्द करो.
किसान आंदोलन जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
किसान आंदोलन जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
किसान आंदोलन जिंदाबाद.
जिंदाबाद
किसान आंदोलन जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
किसान आंदोलन जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
किसान आंदोलन जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
कायदा रद्द करो.
रद्द करो, रद्द करो.
नहीं चलेगा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
आणि आमचं विविध 10 संघटनांच्या वतीने भुसावळ शहर बंद करण्यासंदर्भात भारत बंदमध्ये आम्ही सहभागी झालो होतो आणि कडकडीत या ठिकाणी आज आम्ही भुसावळ शहर बंद पाडण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. आणि या ठिकाणी आम्ही धुसर खांद्यावरती घेऊन आणि बैलजोडे बाजूला ठेवून त्या ठिकाणी जे आहे आम्ही आज एक मोर्चा काढला भुसावळ बंद संदर्भात. आणि हा मोर्चा या ठिकाणी बाजारपेठ पोलीस स्टेशनजवळ आला आणि आल्यानंतर आदरणीय इन्स्पेक्टर भागवत साहेब आणि इन्स्पेक्टर ठोंबे साहेबांना आम्ही मागण्यांचं निवेदन दिलेलं आहे. शेतकरी बचाव, देश बचाव. जोपर्यंत शेतकरी विरोधी हा केंद्र सरकार जो काळा कायदा आहे तो मागे घेणार नाही, तोपर्यंत आमचं जन आंदोलन या ठिकाणी चालू राहील आणि हे जन आंदोलन या ठिकाणी थांबणार नाही. शरद पवार घेत आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही जे आहे परत 12 तारखेला आम्ही मुंबईला शरद पवार साहेबांच्या वाढदिवसाला रेल रोको आंदोलन करणार आहोत. 11 तारखेला आम्ही राज्यपालांच्या घरावरती आधानंगा मोर्चा काढणार आहोत आणि 10 तारखेला संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही 10 ठिकाणी रेल रोको आंदोलन करून या काळ्या कायद्याला हाणून पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमचा प्राण गेला तरी चालेल. आमचं काय म्हणणं आहे की अदानी अंबानी शेती पिकवतो का?
अदानी अंबानी या ठिकाणी जे आहे रात्रीला शेतामध्ये जागतो का? अदानी अंबानी या ठिकाणी जो आहे आज शेतामध्ये या ठिकाणी काम करतो का? मग का म्हणून या ठिकाणी या धनवान भांडवलदारांना जे तुम्ही त्यांच्या हिताचे कायदे करतायत, जो शेतकरी या ठिकाणी रात्रंदिवस जागतो, जो शेती करतो, त्याच्या हिताचे कायदे तुम्ही या ठिकाणी का करत नाही? म्हणून या ठिकाणी आमची मागणी आहे की हा काळा कायदा जोपर्यंत रद्द होत नाही, आमचं म्हणणं आहे, लोककवी वामनदादा कर्डक म्हणतात की सांगा आता टाटा बिर्ला बाटा कुठे आहे हो, आणि आमचा साठा, आमच्या धनाचा साठा कुठे आहे हो? म्हणजे शेतकऱ्यांचा वाटा मिळणार आहे की नाही त्यांना या देशामध्ये? त्यांचा देश आहे, शेतकऱ्यांचा देश आहे, कृषीप्रधान देश आहे आणि बळी राज्याचं या ठिकाणी केंद्र सरकारच्या वतीने जो खून होतोय, शेतकऱ्याचा जो खून होतोय, आम्ही याच्या विरुद्ध लढाई आमची आता तीव्र करू, अजून तीव्र करू.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
भाईचा बड्डे वाजले 12, अरे भाईचा बड्डे वाजले 12, कंपनी पार्टनर रामदार 13, रिगा बिल्डरच्या गाठी मंदी, बिल्डरच्या गाठी मंदी कटकन घुसलाय रे रा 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 ए.
हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
DJ Bhushan in the mix.
हे ढोल ताश डॉल्बी
डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा.
तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, हे तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
भुसावळ तालुक्यातील एकमेव नामांकित पेंटर हाऊस म्हणजे आई सप्तशृंगी. नवीन घर बांधकाम केले आहे किंवा आपल्या जुन्या घरालाच कलर देऊन नवीन घर बनवायचे असेल तर आपल्या सर्वांच्याच विश्वासातील एकमेव ठिकाण म्हणजे आई सप्तशृंगी पेंटर हाऊस होय. आमच्याकडे wall sticker, wall structure, wall decorating, wall painting effect व सर्व प्रकारचे painting, paint decorating, wall temp painting, sponge roller व पेंटिंगची सर्वच प्रकारची कामे करून मिळतील आणि तेही एका पेंटर हाऊस मध्ये. तर आमचे नाव नेहमी लक्षात असू द्या, आई सप्तशृंगी पेंटर हाऊस. आमचा पत्ता आहे मेन रोड, साकेगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. चला तर मग आपल्या स्वप्नातील घर रंगूया आणि त्वरित संपर्क करूया. अधिक माहिती करता आमचा संपर्क क्रमांक आहे 9850354559, 8698305437.